नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र भोर, राहणार बदलापूर, कल्याण, ठाणे. मला बऱ्याच दिवसापासून म्हणजे जवळ 6 ते 7 वर्षापासून लार्ज इंटेस्टाईनचा त्रास होता. लार्ज इंटेस्टाईनमध्ये ज्यावेळेस माझं अन्न जायचं तिथून पुढे पुढे ढकललं जात नव्हतं, त्यामुळे मला कॉन्स्टिपेशनचा त्रास झाला आणि जवळजवळ 3 ते 4 दिवस मला टॉयलेटला होत नव्हती. टॉयलेटला व्हायची तर ती एकदम कडक व्हायची, त्रास व्हायचा खूप. दुसरं म्हणजे माझा लिव्हरचा इश्यू होता. लिव्हर फॅटी झालेलं होतं, त्यामुळे या भागामध्ये खूप दर्द होत होता आणि मला कंटिन्युअस असं प्रेस करत राहायचं. पोटामध्ये गॅस व्हायचा, तो पोटातून जो झालेला गॅस आहे तो बाहेर पडायचा नाही. परंतु काही दिवसापूर्वी माझ्या भाऊ, चुलत भाऊ, त्याने मला हे अमृत ज्यूस सजेस्ट केलं. ते अमृत ज्यूस मी सकाळ संध्याकाळ घ्यायला लागलो. आता 2 महिने झालेले आहेत. 2 महिन्यामध्ये मला चांगलाच फरक पडलेला आहे. पोटामध्ये गॅस राहत नाहीये, तो निघून जातो. आणि दुसरं म्हणजे जी मला ऍसिडिटी होती, पोटाचा जठराचा जो त्रास होता, स्टमकचा, त्याच्या व्यतिरिक्त जो लिव्हरचा त्रास होता, जो मला कंटिन्युअस प्रेस करायला लागायचं, ते आता करावं लागत नाहीये. पूर्णपणे जे दर्द होत होता तो पूर्णपणे कमी झालेला आहे. दुसरं, लार्ज इंटेस्टाईन मध्ये मोठ्या आतड्यामधून जे अन्न पुढे ढकललं जात नव्हतं ते आता ढकललं जात आहे. डेली मला सॉफ्ट टॉयलेटला होते. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करू इच्छितो मित्रांनो, हे अमृत ज्यूस हे एक वरदानच आहे. तुम्ही पण घ्या आणि तुम्ही तुमच्या जवळपासच्या लोकांनाही सजेस्ट करा, जेणेकरून त्यांचे सुद्धा आजार बरे होतील. याच्या व्यतिरिक्तही मला डायबिटीजचा पण त्रास आहे, त्यासाठी मी ही डायबिटीजचं डायबोजी म्हणून एक प्रोडक्ट आहे ते पण घेतो. त्यामुळे माझी शुगर लेवल पण कंट्रोलमध्ये आलेली आहे. त्या अमृत ज्यूसने पण तुमचं डायबिटीज लेवल आहे ती कंट्रोलमध्ये येईल. परंतु ज्यांना शुगर जास्त प्रमाणात आहे त्यांनी अमृत ज्यूस नंतर डायबिटीजचं प्रोडक्ट जर घेतलं तर त्यांची जी इन्सुलिन लेवल आहे, इन्सुलिन प्रोडक्शन आहे ते कंट्रोलमध्ये राहतं आणि तुमचं डायबिटीज सुद्धा कंट्रोलमध्ये येतं. डायबिटीज माझं 450च्या आसपास होतं, जेणेकरून मला इथे डोक्यामध्ये मुंग्या वगैरे यायच्या, डोळ्यांना त्रास व्हायचा, दिसायला दृष्टी जी आहे ती कमी झाली होती आणि दुसरं पायाच्या पोटऱ्या वगैरे दुखायच्या आणि अजून पायाचे तळवे आहे ते गरम व्हायचे. परंतु जेव्हापासून मी अमृत ज्यूस आणि डायबोजी प्रोडक्ट हे दोन्ही घ्यायला चालू केलेलं आहे, माझा डायबिटीज सुद्धा कंट्रोलमध्ये आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सजेस्ट करतो, तुम्ही पण घ्या. तुमच्या घरांमध्ये कोणी असेल जे आजारी असेल, ज्यांना काही त्रास असेल त्यांना पण द्या. आजारी नसेल सुद्धा तरी त्यांनी हे घेतलेलं चांगलं, कारण फ्युचरमध्ये कोणताही डिसीज किंवा आजार तुम्हाला होऊ नये यासाठी तुम्ही अमृत ज्यूस घेतलाच पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, काळजी घ्या.